नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, WRDचा निकाल जाहीर झाला. आता सगळेजण वाट पाहत आहे की जाॅइनिंग कधीपर्यंत मिळेल. त्या संदर्भात भरपूर लोकांचे प्रश्नसुद्धा चॅनलला आहे. तुम्हाला चॅनलच्या डायरेक्ट पेजवर घेऊन आलेलो आहे. याच्यावरती आपण कमेंट बघणार आहोत, कारण की प्रत्येकाला मी पर्सनली रिप्लाय देऊ शकत नाही, कारण की भरपूर लोकांचे जे उत्तर आहे सारखेच आहे, प्रश्न सारखेच आहे. ठीक आहे, तर चला बघूया. हे बघा मित्रांनो, आपलं कमेंट जे आलेलं आहे तुमच्या WRDच्या कमेंट आपण बघणार आहोत. ह्याच्यामध्ये पहिल्या नंबरला जी कमेंट आहे, म्हणजे नुकते आता आलेली कमेंट जी आहे की PT याचा अर्थ समजला नाही, म्हणजे PT काय आहे समजलं नाही असं यांचं म्हणणं आहे. तर PT reservation म्हणजे पार्ट टाईम डिप्लोमा होल्डर होत असतं. ठीक आहे, त्याला आपण अंशकालीन पदवीधर उमेदवार म्हणतो. ठीक आहे, तर याच्यावरती आपल्याला असा PTचं रिझर्वेशन असा एका शब्दामध्ये किंवा एका वाक्यात सांगता येणार नाही PT म्हणजे नेमकं काय. त्याच्याकरता मी एक वेगळा व्हिडिओ, स्पेशल व्हिडिओ याच्यावरती 5 एक मिनिटाचा बनवील. ठीक आहे, तोपर्यंत मित्रांनो पुढचा प्रश्न बघूया. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, thanks sir, नियुक्ती कधीपर्यंत मिळेल सर, नाशिक. ठीक आहे, तर यांचा जर मेसेज आपण ओपन करून बघितला, सर निवड, प्रतीक्षा, रिजेक्ट तिन्हीमध्ये जर नाव आले नाही म्हणजे आपण DVला गेलो नाही याचा आता अर्थ होतो का? तर तुम्हाला जर DVला बोलावलं असेल, तुम्ही कट ऑफमध्ये येत असेल, जर DVला गेले नसेल तर मग याचा अर्थ हाच होत असतो. ठीक आहे, तुमच्या तिन्ही याच्यात नाव आले नाही तर. ठीक आहे, तर त्यांना रिप्लाय दिलेला आहे आपण. ठीक आहे, याच्यानंतर मित्रांनो, एखादा कॅन्डिडेट जॉईन करून त्याने 6 महिन्यांनी ती पोस्ट सोडली तर पुढे त्या पोस्ट कशा मिळून भरतात? ठीक आहे, कशा मिळून भरतात? ठीक आहे, असा यांचा प्रश्न आहे. बघा, एखादा कॅन्डिडेट जॉईन करून त्याने 6 महिन्याने ती पोस्ट सोडली तर पुढे त्या पोस्ट कशामधून भरतात? तर मित्रांनो, 1 वर्षापर्यंत ज्या पोस्ट आहे त्या डिपार्टमेंट ज्या आहे त्या वेटिंग लिस्टमधून भरत असतं सहजासहजी. ठीक आहे, 1 वर्षापर्यंत जर पोस्ट खाली झाल्या तर वेटिंग लिस्टला क्लिअर होण्याचे चान्स असतात. काहीच्या बाबतीत म्हणजे डिपार्टमेंटनुसारसुद्धा अवलंबून असते की डिपार्टमेंट कोणतं किती वेळेपर्यंत ह्या पोस्ट वेटिंग लिस्टमधून भरू शकतं. मॅक्झिमम जे आहे 2 वर्षापर्यंत वेटिंग लिस्टमधून पोस्ट भरता येतात डिपार्टमेंटला. ठीक आहे, जसे की आपल्याला न्यायालयाच्या संदर्भात माहीतच आहे, 2 वर्षापर्यंत न्यायालय डिपार्टमेंट जे आहे ते आपल्या पोस्ट वेटिंग लिस्टमधून भरत असतात. ठीक आहे, तर मित्रांनो 6 महिन्यानंतर जर पोस्ट खाली झाली तर तुम्हाला निश्चितच 1 वर्षापर्यंत जर पोस्ट खाली झाली तर वेटिंग लिस्टमधून विद्यार्थ्यांना चान्स असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. वेटिंग लिस्टला नाव आहे म्हणजे नियुक्ती कधी मिळेल, कधीपर्यंत वेटिंग आहे? ठीक आहे, तर प्रश्न थोडासा समजण्याला अवघड आहे, परंतु सांगतो. यांच्या मते यांचा प्रश्न असा आहे की वेटिंग लिस्टला नाव आले म्हणजे नियुक्ती झाली का, आणि झाली तर ते कधीपर्यंत वेटिंग जे आहे ते क्लिअर होऊ शकते, असा त्यांचा बहुतेक प्रश्न असावा.
तर वेटिंग लिस्टला नाव आले म्हणजे नियुक्ती झाली असा याचा अर्थ होत नाही, कारण की जर ज्या जागेवर तुम्ही आता तुमचं डिपेंड पण करतं की किती वेटिंगला तुम्ही हा 1 नंबरला, हा 2 नंबरला, 3 नंबरला, 4 नंबरला, जे पण असेल, पण वेटिंग लिस्टला नाव आले म्हणजे नियुक्ती झाली नाही. कारण की जर तुमच्या समोरच्या ज्या लोकांच्या सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आहे त्यांनी ती जागा खाली केली नाही तर तुम्हाला त्या जागेवर चान्स मिळणार नाही. ठीक आहे. नंतर आहे sir Mohan Kulkarni AWS project affected canal inspector Nashik, नाव आहेत का सांगा प्लीज, माझ्या मोबाईलमध्ये साईट चालत नाही. तर मी telegram ला मित्रांनो ऑलरेडी लिस्ट टाकलेलं आहे, मी त्यांना रिप्लाय तर करू शकलो नाही, मी हा मॅसेज आताच वाचत आहे. तर तुम्ही प्लीज ज्या आपल्या telegram चॅनल आहे Hello Teacher YT नावाचा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ऑलरेडी बाकीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, या व्हिडिओमध्ये सुद्धा देईल. त्याच्यावरती सर्व लिस्ट टाकलेलं आहे. तुमच्या जरी साईट ओपन होत नसेल तर तुम्ही तिथे जाऊन ते तुमचं नाव चेक करू शकता. ठीक आहे. परत DVसाठी सिलेक्शन लिस्ट लागेल का? तर परत DVसाठी जे सिलेक्शन लिस्ट आहे ते लागणार नाही मित्रांनो. वेटिंग लिस्टनुसार तुम्हाला बोलवण्यात येईल, मेल किंवा मेसेज येईल. ठीक आहे. जर जास्तच जागा खाली झाल्या तर मग तुम्हाला लिस्ट लागण्याचे सुद्धा चान्सेस आहे. ठीक आहे. नंतर ट्रॅकरची पोस्ट चांगली आहे का? तर ट्रॅकर पोस्टसाठी जर तुमचं सिलेक्शन झाले असेल तर मित्रांनो जी पण पोस्ट मिळेल ते घेऊन घ्या. कोणती पोस्ट चांगली आहे, कोणती पोस्ट खराब आहे असातला काही भाग नाही आहे. सर्व पोस्ट जवळपास चांगलाच आहे, फक्त काही काही पोस्टमध्ये चॅलेंज आहे, काही पोस्टमध्ये चॅलेंज नाही. आता त्या पोस्टवरती डिटेल व्हिडिओ मी समोरचा घेऊन येणार आहे, त्याच्यावरती तुम्ही बघू शकता की कोणत्या पोस्ट घ्यायच्या आहे. ठीक आहे. मी सगळं कन्फ्युजन तुमचं पुढच्या व्हिडिओमध्ये दूर करेल. ठीक आहे. नंतर NTC Sambhajinagar canal inspector detail send करा, तर सर्व डिटेल telegram चॅनलला टाकलेली आहे. ठीक आहे. WRD Sambhajinagar आहे का काही अपडेट? तर WRD संभाजीनगरचे सुद्धा निकाल आलेले आहे, तुम्हाला माहिती आहे. अपडेट कशाच्याबद्दल पाहिजे क्लिअरली लिहा, त्याच्याबद्दल आपण माहिती देऊ. ठीक आहे. याच्यानंतर मित्रांनो सर CEE पोस्टसाठी 195 सीट आहेत, पण कॅन्डिडेट्स अवेलेबल 170 आहे. रिमेनिंग 25 जण वेटिंग लिस्टमधून घेणार का?
घालणारा फालतू काम
तर 25 जे कॅन्डिडेट आहे मित्रांनो ते कॅटेगरीचेच उपलब्ध नाही आहे. कॅटेगरीचेच कॅन्डिडेट जे आहे ते 25 कॅन्डिडेट जागा त्यांनी खाली ठेवलेल्या आहे, वेटिंग लिस्टमधून घेतल्या जाणार नाही. त्याच कॅटेगरीचा ज्या कॅटेगरीची जागा खाली आहे त्याच कॅटेगरीचा कॅन्डिडेट हवा असतो. त्याच्यामुळे जे आहे तुम्हाला 25 जागा ज्या खाली आहे त्याच्यावरती वेटिंगवाल्यांना जर चान्स मिळण्याची शक्यता कमी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ज्या जागा कॅटेगरी शिल्लक आहे त्याच कॅटेगरीमधील इतर रिजनमधील वेटिंगवर असलेले कॅन्डिडेट सिलेक्ट करता येतील का? हो, करता येतील. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
केले ते.
याच्यानंतर यांना रिप्लाय कदाचित दिलेला नाही. ठीक आहे. तर ह्या त्यांच्या कॅटेगरीमधील घेतील. ठीक आहे. ज्या कॅटेगरीतल्या जागा असेल त्या कॅटेगरीमधला ज्या रिजनमधील त्या कॅन्डिडेटला चान्स देऊ शकते, ॲज पर डिपार्टमेंटबरोबर सर्व अवलंबून असते. ठीक आहे. याच्यानंतर ठाणे कधी म्हणून असा यांचा मेसेज आहे. तर ठाणेचा निकाल आलेला आहे, 1 तारखेला आलेला आहे, आपण चॅनलला टाकलेला आहे. ठीक आहे. दप्तर कारकून, मोजणीदार, कॅनल इन्स्पेक्टर ह्या तीनमधील सगळ्यात बेस्ट पोस्ट कोणती?
तर मित्रांनो, रिप्लाय मी दिलेला आहे. परत तुम्हाला सांगतो की दप्तर कारकून ही पोस्ट चांगली आहे. आता का चांगली आहे त्याच्यावरती तुम्हाला मी जेव्हा डिटेल व्हिडिओ घेऊन येईल पुढचा तेव्हा कळणार आहे. ठीक आहे, शक्यतो तो व्हिडिओ मी आजच बनवणार आहे. याच्यानंतर मित्रांनो, दप्तर कारकून, मोजणीदार, कॅनल इन्स्पेक्टर यापैकी कोणती पोस्ट चांगली आहे? तर दप्तर कारकून चांगली आहे. ठीक आहे, याच्यावरती पण तुमच्या मूडवर डिपेंड असते की तुम्हाला कोणत्या फील्डमध्ये वर्क करणे आवडते. ठीक आहे, तर सगळ्यांची आपली वेगवेगळी सोच असते, त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगणारच आहे डिटेल. त्याच्यानंतर पोस्टचा फायदा काय, तोटा काय ते सुद्धा सांगणार आहे, कोणत्या पोस्टमध्ये फायदा राहणार आहे, कोणत्या पोस्टमध्ये तोटा राहणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर सर, जिथं कॅन्डिडेट्स अवेलेबल नाही तिथे वेटिंगवाल्यांना चान्स भेटू शकतो का? कॅटेगरीचा असेल तर मिळतात, कॅटेगरीचा कॅन्डिडेट नसेल तर चान्स मिळणार नाही. ठीक आहे, मी सांगितलेलं आहे, ॲक्च्युली यांना रिप्लाय केलेला आहे. ठीक आहे, तर यांचं असं म्हणणं होतं की सर, जर तो अवेलेबल नसला तर काय होईल? तर मग ती जागा खाली राहतात मित्रांनो, ते कोणत्याही कॅटेगरीची जागा कोणालाही देता येत नाही. ठीक आहे, एक सर्व्हिसमॅनची जागा कन्वर्ट होईल का? भरपूर लोकांचा प्रश्न आहे की एक सर्व्हिसमॅन जे आहे त्यांची जागा बाकीच्या कॅटेगरीसाठी कन्वर्ट होईल का? तर एक सर्व्हिसमॅनची जागा कन्वर्ट होत नाही सहजासहजी. ठीक आहे, एक सर्व्हिसमॅनच्या जागावर फक्त एक सर्व्हिसमॅनच कॅन्डिडेट घेतला जातो. ठीक आहे, याच्यानंतर PTची होऊ शकते, पार्ट टाईम डिप्लोमा होल्डर जे असतात त्यांची जागा कन्वर्ट करता येते त्याच कॅटेगरीला, पण एक सर्व्हिसमॅनची बहुतेक कठीण आहे. नंतर DVT 1457 post court case information मिळेल सर, तर सांगा सर हिअरिंग कधी आहे? 13 तारखेला हिअरिंग आहे मित्रांनो. ठीक आहे, या 13 तारखेला हिअरिंग आहे. याच्यावरती DVTचा भाग नाही आहे, DVTचा व्हिडिओ नाही, त्याच्यामुळे मी DVTवरती वेगळा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगेल. ठीक आहे, पुणे वेटिंग चान्स आहे काय ट्रॅकरला? तर वेटिंग नंबर किती आहे तुमचा ते सांगा, त्याच्यानंतरच आपल्याला सांगता येईल तुमचा चान्स आहे की नाही आहे. ठीक आहे, याच्यानंतर मित्रांनो, लॅब असिस्टंटचा रिझल्ट कधी लागणार आहे? लवकरात लवकर लॅब असिस्टंटचा रिझल्ट येणार आहे, मी रिप्लायसुद्धा यांना केलेला आहे. ठीक आहे, सर वेटिंगवाल्यांना 1 वर्षापर्यंत बोलावू शकतात ना? हो, 1 वर्षापर्यंत डिपार्टमेंटला बोलावता येतं. डिपार्टमेंटने विचार केला तर त्यांना पुढे पण 2 वर्षापर्यंत चान्स देता येते, ॲज पर डिपार्टमेंट अवलंबून असते. ठीक आहे, कॅनल इन्स्पेक्टरला पुढे प्रमोशन असते का? तर ह्या याच्याकरताच मी व्हिडिओ घेऊन येणार आहे मित्रांनो. कॅनल इन्स्पेक्टरला पुढे प्रमोशन असते का, त्याचा रिझल्ट लागला आहे का, आणि हे त्यांचे पर्सनल मेसेज आहे. तर मित्रांनो, कॅनल इन्स्पेक्टरला पुढे प्रमोशन असते का? तर कॅनल इन्स्पेक्टरला पुढे प्रमोशन नसते. मी याच्यावरती तुम्हाला तिन्ही पोस्टचे जे आहे ते तुलना सांगणार आहे आणि तुलनानंतर तुम्हाला ठरवायचं आहे तुम्हाला कोणती पोस्ट घ्यायची आहे. ठीक आहे, कॅनल इन्स्पेक्टरला जे आहे ते प्रमोशन नसते मित्रांनो. आणि ज्या आपल्या दुसरी जे पोस्ट आहे त्याच्यामध्ये मोजणीदार, मेजरर यांना पण प्रमोशन नसते, फक्त प्रमोशन एकाच पोस्टला आहे, 3 पोस्ट मिळून, ती म्हणजे दप्तर कारकून. ठीक आहे, दप्तर कारकून, ऑफिस क्लर्क जेव्हा आपण म्हणतो त्यांना प्रमोशन आहे, एक प्रमोशन ते सुद्धा जे आहे मला वाटतं 18 ते 20 वर्षांनी एक प्रमोशन मिळतात. ठीक आहे, नंतर मित्रांनो WRD Amravati सुधारित निवड यादी व प्रत्यक्ष यादी पाठवा. तर telegram चॅनलला टाकलेली आहे. ठीक आहे. 195 पोस्ट होत्या, 170च घेतल्या. तर मित्रांनो, कॅन्डिडेट अवेलेबल नाही आहे, 25 कॅन्डिडेट त्या कॅटेगरीचे अवेलेबल नाही आहे. कोणते नाही मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आपण बघितलेलं आहे आणि तुम्ही जे telegram चॅनल लिस्ट टाकले त्यामध्ये सुद्धा जाऊन बघू शकता. ठीक आहे. कॅनल इन्स्पेक्टर बेस्ट राहील का डिस्ट्रिक्ट कोर्ट ज्युनियर क्लर्क? तर डिस्ट्रिक्ट क्लर्क ज्युनियर क्लर्क जे आहे ते व्यवस्थित राहणार आहे पोस्ट. ज्या तुमचे जर दोन्ही निकाल निघले असेल कॅनल इन्स्पेक्टरचा आणि डिस्ट्रिक्ट कोर्टाचा, तर जिल्हा न्यायालय हे चांगलं राहणार आहे. ठीक आहे. डिस्ट्रिक्ट कोर्ट कारण की एकतर एका जागी जॉब असतो, म्हणजे ऑफिशियल जॉब असतो आणि प्रमोशनसुद्धा याच्यामध्ये आहे. ठीक आहे. कॅनल इन्स्पेक्टरला प्रमोशन नाही, फक्त इन्क्रीमेंट तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये मी सांगितलं त्यांना जिल्हा सांगा, डिस्ट्रिक्ट कोर्ट वर्कलोड जास्त असते, हा कोर्टमध्ये वर्कलोड जास्त असते, मी त्यांना रिप्लाय केलेला आहे. प्रमोशन कुठे चांगले आहे तर क्लर्कला चांगलं आहे. ठीक आहे. असे रिप्लाय आपण ऑलरेडी दिलेले आहे चॅनलच्या माध्यमातून. आणखी भरपूर काही मेसेज आहेत मित्रांनो, आणखी भरपूर काही तुमचे प्रश्न आहेत. मेन मुख्य प्रश्न जे आहेत ते भरपूर लोकांना जे आहे ते पदाच्या बाऱ्यात आहे. तर पदावरती म्हणजे कोणत्या पदाचे कोणते कार्य आहे त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. तोपर्यंत मित्रांनो आणखी काही अपडेट माहिती आली आणि परत एकदा सांगतो, तुमची जी जाॅइनिंग आहे ती जाॅइनिंग 25 तारखेपर्यंत येऊ शकते. ठीक आहे. मिळालेल्या माहितीनुसार 25 ऑगस्टपर्यंत जाॅइनिंग येऊ शकते. ठीक आहे. तर याच्यानंतर कोणती अपडेट माहिती मिळाली तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य नेहमीप्रमाणे केले जाईल. चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.